तर मित्रांनो, आम्ही मंजित बाईच्या प्रकल्पावरून निघालेलो आहोत. जळगाव जामोद आम्ही सोडला आता आणि आम्ही नांदुराकडे चाललो आहे. तर जळगाव बुलढाणा आपल्याला माहिती आहे की केळांसाठी प्रसिद्ध आहे.
अरे हा उपवास आहे ना नवरात्राचे.
तर आम्ही इथं हे लाईव्ह जे केळांचे चिप्स बनवतात हे लोक, तर हे केळांचे चिप्स आम्ही घ्यायला आलेलो आहे.
50 रुपये.
हे बघा, एक डोळ्यासमोर ते बनवतात ते इथं. आणि हे बंधू बघा, हे ते तळतात आणि लाकडं पेटवतात आणि इथून ते अच्छा इलेक्ट्रिक पंप आहे, त्या पंपाने त्याला हवा देत राहतो, त्यामुळे ते फ्लेम कंटिन्युअस फ्लेम राहतो. तर मित्रांनो, 200 रुपये किलो मिळतं आहे साधारण, पण हे आम्हाला 180ने देत आहे. काय नाव आहे तुमचं?
बगाडे.
बगाडे. तर मित्रांनो, आता आम्ही नांदुराला पोहोचलोय, नांदुराचा प्रसिद्ध बजरंगबली अनुभवण्यासाठी. आणि इथं आपला सतीश पुन्हा भेटलेला आहे. मित्रांनो, हा आहे जुना मुंबई नागपूर हायवे, जो धुळ्यावरून जळगाववरून अकोला अमरावती असा करत नागपूरला जातो. रस्त्याची कंडिशन अतिशय चांगली आहे, नव्यानेच बांधल्या गेलेलं आहे. मला वाटतं हा तोच रोड आहे ज्याचा रेकॉर्ड पण मला 2 वर्षापूर्वी नितीन गडकरींच्या खात्याने केला होता की एका निर्धारित वेळेत सगळ्यात जास्त हायवे बांधण्यात आला होता. तर आता आम्ही नांदुऱ्याचं मारुती बजरंगबली बघून आम्ही लोणारकडे निघालेलो आहे, लोणार सरोवर. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय लोणार सरोवरच्या गोमुखच्या गेटवर. इथं आपल्याला आधार कार्ड दाखवावं लागतं, त्यानंतर आपल्याला एंट्री मिळते. तर इथं आता इथं अशी एंट्री करावं लागते तुम्हाला, आधार कार्ड दाखवावं लागतं. खरं तर मित्रांनो, मी ह्याच वर्षात दुसऱ्यांदा लोणारला येतोय. फेब्रुवारी महिन्यात माझ्या पत्नीसोबत आमचं ॲनिव्हर्सरी होती, तेव्हा मी बुलेटवर येऊन गेलेलो होतो आणि आता दुसरी वेळ. हां,
त्यातून हा सतत येत राहतो. पाण्याचा साठा खूप आहे. एक मोठी टाकी आणि त्यातनं एक नळ असं येतं. सगळीकडे शोधलं गेलं आहे, म्हणजे असा आता चमत्कार नाही राहिला.
नाही, पण आता लोक नाही माहिती.
नाही, लोकांना नाही माहिती, पण शास्त्रज्ञान
ते आणि आता लोक बंद पण नाही झालेले पाहिजे, कंटिन्यू पाणी चालतं.
<laughs> मित्रांनो बघा कशा उभ्या पायऱ्या, एकदम उभ्या पायऱ्या आहे. हां, हे एवढेच आहे, नंतर जरा बरं आहे. मित्रांनो बघा किती उभ्या ह्या पायऱ्या आहे. खरं तर ह्याच पायऱ्या थोड्याशा अवघड आहे आणि नंतर हे अशा प्रकारच्या पायऱ्या जरा सोपं आहे इथून पुढे. हे बघा आमचे काका सदैव प्रयोग करत राहणारे, कधीही <laughs> उतरा.
खाली उतरू का आता? पण मला नेमकं ओळखता येत नाही. तुम्ही मला सांगता त्यात माझी काळजी किती आणि मला अज्ञानी किती समजता आहात. इथे पण एक मंदिर व्हायला हरकत नाही.
तर माझी महाराष्ट्रातील सगळ्या आपल्या जनतेला माझं म्हणणं आहे की बॉस, तुम्ही एकदा लोणारला आलंच पाहिजे. लोणार खरंच एक चमत्कार आहे आणि चमत्कार तुम्हाला जे काही लोकांना धार्मिक पर्यटन आवडतं तर त्या दृष्टीने पण लोणार एकदम जबरदस्त अशी जागा आहे. लोणार गावामध्ये दैत्यसुदन नावाचं एक मंदिर आहे आणि ह्या इथे खाली लोणार सरोवराच्या आसपास देखील आणि जवळजवळ 15 का 20 प्राचीन मंदिर आहे, एकदम ते काय हेमाडपंथी वगैरे म्हणतात ते मंदिर आहे. ज्यांना शिल्पकलेमध्ये वगैरे आवड आहे त्यांनी नक्की इथं आलंच पाहिजे. This is the first temple. हे पहिलं मंदिर आहे मित्रांनो, जे आता भग्न अवस्थेत आहे खरं तर, पण तरी हे जे पुरातत्व खातं आहे ते बऱ्याच ठिकाणी पुरातत्व खात्याने काम चालू केलेलं आहे. तर मंदिराला परत त्याच्या ओरिजिनल याच्यात आणायचा ते प्रयत्न करताय.
बापरे, खडे खडे खडे. ओ, हे बघा मित्रांनो, किती जबरदस्त असं हे मंदिर आहे आणि अंधार आतमध्ये बिलकुल डार्क आहे, अजिबात काही दिसत नाही. काय भोलेनाथ आहे ना?
हो, एकदम साऊथ इंडियन, दक्षिण दक्षिण भारतीय
हा ना, किती अंधार आहे, किती
हां
रचना आहे ना,
अंधार आहे.
हां, मग आता ते अंधाराच्या काळात बांधले.
इथे पायरी पण
दक्षिण भारतीय रचना.
इकडे आतमध्ये
देवाचे उदबत्ती आहे, शंकर आहे, शंकर तुम्ही आहात.
उदबत्ती सर्व
हां भोलेनाथाची पेंट आहे.
शंकरराव
काका वरती दाखव टॉर्च, वरती टॉपला. अच्छा, हे बघा.
तिथे कोरीव काम केलंय.
हा,
उगून तिथून पाणी येत आहे, पाणी या
कुठून?
नाही, घाम घाम आलाय, घाम आलेला आहे.
कोपऱ्यात, या कोपऱ्यात बारीकसा धार आहे, बारीक
हा हा हा
हां हां,
किंचित.
हा.
पण ते शंकरावर असं.
मित्रांनो, जे गोमुखमधून पाणी येतं ना, तर ते इथं एक छान असा छोटा धबधबा आहे. तर लहान मुलं, फॅमिली सगळे तिथं गंमत जम्मत मजा करता. काका मुलांशी चर्चा करताय. काका लहान मुलं बसलेले आहेत तिथं, काही त्यांना त्या स्कल्पचरचं काही सांगताय. <laughs> तर मित्रांनो, हे प्रमुख गेट आहे 2 नंबरचं, जिथं आपण लोणार सरोवराकडे जातो. तर आता हे म्हणताय एंट्री मिळणार नाही, बघूया आता काय होतं. हे बघा प्रौढला. मित्रांनो, घनदाट असं जंगल आहे आणि इथे खरं तर 5 वाजेनंतर येऊ देत नाही. आता 4 वाजले होते, मी त्यांना रिक्वेस्ट केली की थोडं अर्धा पाऊण तासानं जाऊन येतो, त्यांनी ती मान्य केली आहे. एक मंदिर मागेच होतं, ते मी तुम्हाला आता न दाखवता पुढं घेऊन चाललोय. ओके, हे सूरज सर, दीक्षित काका वगैरे पुढं निघून गेलेले, मी पास बनवत होतो. अजून पाहिजेल तसं लोणार सरोवरचं दर्शन आपल्याला झालं नाही, कारण पावसामुळं सगळे झाडं, जंगल मोठं वाढलेलं आहे.
किती पुढे गेले काय माहिती. एकदम पटापट चालतोय मी तरी दिसत नाही लोक. आणि इथं एकदम घनदाट झाडं असल्यामुळं, जंगल असल्यामुळं अजिबात डेलाईट खाली येत नाही. माझ्या उजव्या बाजूला लोणार लेक आहे आणि डाव्या बाजूला वरती लोणार शहर आहे. आणि हा त्या लोणारच्या लेकच्या आजूबाजूने जो रस्ता आहे तो आहे. आणि रस्त्याने आपल्याला ते जे पण जुनी जुनी मंदिर आहे ते सगळी मंदिरे लागतात. आता हे कुठं गेले? इथून एक डाव्या बाजूला एक छान मंदिर आहे कोणतं तरी.
आपण हिंदू धर्म मुसलमानांना मारायचं म्हणतो.
कोण म्हणते हिंदू धर्म मुसलमान?
तो मोदी, ते शहा, ते तर किती मॉब
नाही ना.
हो ना, खूप खूप त्यांना त्रास देतात मुसलमान
लिंचिंग आणि किती चालू आहे.
कुणाला?
लोकांना.
मुसलमान लोक हिंदूंना त्रास देतात ते नाही का?
ख्रिश्चन नाही,
मग ते आपल्या आई बहिणीवर
हे बघ,
ते आहे
खेळतात.
नाही नाही,
किती के 18-20 कोटी आहे, आपण किती आहे?
18-20 कोटी नाही झाले ना, ते रेकॉर्डला 18-20 कोटी.
नाही
नाही नाही.
त्यांना बोलव, त्यांना बोलव.
बरं, जाऊ दे बरं.
आता आपलं कसं आहे, हम दो हमारे दो,
काय झालं?
अहो, बंद पुढे जाऊ देत नाही.
त्याचं तसं नाही ना.
कोणी
ते तसं
नाही नाही नाही, पुढे नाही कोणी, पण मग तुमचं जाऊन.
आहे का पुढं? अनेक
डोळे फुटले का त्याला? डोळे
जनावरांचा आणि माणसातील जनावरांचा आवाज येत असेल तुम्हाला. मूर्खासारखे ओरडताय, इथली शांतता भंग करताय.
कशाला मूर्खाचे ते नाही
हेच ते पोरे. हे झाड मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं मित्रांनो. सूरज, सूरज आणि सुनील भाऊ खूप पुढे नेऊन गेले. हे बघा इथं मोर बघा, नाही माकड आहे वरती, माकड आहे बघा, वानर.
वानर आहे.
मागच्या वेळेस पण आलो होतो तेव्हा खूप होते एका झाडांवर.
तुम्ही याच
काका काय घाबरते. हे
इथून वापस आला, इथं आवाज यायला लागला डायरेक्ट त्याला.
बघा, वेल बघा. तर मित्रांनो हे बघा, हे लोणार सरोवर हे सगळ्यात जवळून आता आपण बघतोय. अरे बापरे, इथं लय पाणी सोडलं राव. हे मागच्या जेवढं पाणी नव्हतं.
सोडलंय आता, वाढले नाही, पाण्याची हाईट वाढली ना म्हणून पाणी वाढलंय पावसाचं.
हां,
तो उलटा ह्याच्यात पडला.
हे मोठं सरोवर, बापरे.
ते दुसरं टोक बघा किती लांब आहे, विचार करा.
पण आपण एकदम सरोवरच्या काठावरच आलो.
हे
हो हो
हो ना.
पाणी सरोवराचं
टाकून बघा.
एवढं घाण पाणी चाकण्यासारखं नाही.
नको नको.
मित्रांनो, इथं खरोखर आत्ता आम्ही बिबट्याचा आवाज ऐकला.
तर पुढं जाण्यात काही अर्थ नाही, कारण सनसेट होत आलेला आहे.
हे इकडं मंदिर आहे वाटतं बरं.
हाय हा ना, इथंच आहे अहो एक मंदिर, पण आता इथं पण लई चिखल आहे.
इकडं काय लिहिलं वरती?
हो आलो. तर मित्रांनो हे आहे लोणार सरोवर आणि सॉरी खूप चिखल आहे, खूप वेळ झालेला आहे, त्यामुळं आम्हाला परत जावं लागतं आहे. आणि आत्ता आम्ही दोघांनी, सुनील भाऊनी आणि मी, कोणत्या तरी प्राणी,
अरे मग आम्ही तोच बिबट्याचा आवाज ऐकला म्हणून आम्ही रिटर्न निघालो होतो, तुम्ही परत आले.
पण तो बिबट्याचाच आहे का आपल्याला माहीत नाही, पण आवाज तर आला बॉस. <laughs> एकमेकांना घाबरा आणि एकमेकांच्या आदिवासात सुरक्षित राहा. <laughs>
हे एवढे मोर आहेत ना, त्यामुळे इथे बिबट्या अगदी साहजिक असतात ना, त्याला अन्न आहे.
हां,
आम्हाला मगाशी आवाज दिला सुनील म्हणून मला,
हा
तेव्हा मी
तर चला हो.
हा पुढे गेलो ना आम्ही, परत आला,
नव्हता विश्वास ठेवला नाही.
नाही ठेवलं ना, आता तुम्हाला आवाज आल्यावर विश्वास बसला.
म्हटलं आता बघू.
हा हा हा, चाकू दिला आता मला, पाणी चाकू दिलं.
गोड आहे, खारट नाही आहे.
मधलं असेल बाबा, हे इकडचं येतं ना,
हा
शेवटी काकांनी प्रयोग केला, पाणी चाखून पाहिलेलं आहे आणि काकांचं म्हणणं आहे पाणी अजिबात खारट नाही.
हे मध्ये जाऊन ते मिक्स होत असं,
<laughs> भ्रामक कथा.
बहुत लागलं. हे तर पावसाचं पाणी आलं ना घसं, ते सगळं जवळजवळ आहे.
ते साचलेलं असेल ते.
हे असं खाली वर केलं की मग होईल सगळं.
हा
मित्रांनो इथं आम्हाला एक स्कल दिसलेलं आहे, कोणत्या प्राण्याचं आहे?
अरे हरणाचं दिसतंय. हे काय मग डुक्कर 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 डुक्कर.
नाही, हरिण आहे का?
पण मग डुकराचे सुळे का दिसत नाही? हे का?
हे काय
हां करेक्ट, रानडुकराचं. ए वासंत, मग केवढं डुक्कर
एवढं एवढं लांब?
सूरज ये ना रानडुक्कर,
लागलं. रानडुक्कर रानडुक्कर,
<laughs>
सगळे दात पूर्ण मजबूत आहे त्याचे, कॅल्शियम खूप चांगलं होतं.
मग त्याला खाल्ला असं नाही वाघाने.
पण हे सुळे पुढे असतात इथे इथे, हां इथे दोन असतात.
हे सोडे इकडेच आहे, इकडे नाही. हे ते आतले हड्डे आहे.
हे बघ ना सुळे आहे ना माग.
माकडं पत्र्यावर उड्या मारत आहे.
Okay okay,
band बाजार आहे.
अच्छा या पत्रांना,
हे बघ, हे झाड पडलं होतं मग काय कोणतं होतं का तिथे?
ही कसली आहे इथे ही?
खूप जोरात आवाज आला आम्ही आलो.
काय लिहिलंय?
म्हटलं पहाडच पडला.
हां हेच पडलं असेल बरं का,
अच्छा, हे मग कशा आपल्याला लागला नव्हतं का बरं?
लागलं. हाय ग. झालं. मित्रांनो बाकीचे जे सरोवरच्या किनारे जे मंदिर आहे तिथं जाता नाही आलं, कारण बिबट्याचा आवाज आला आम्हाला दोन वेळेस आणि खूप चिखल होता. पण इथं जवळच एक हे मंदिर आहे, रामाचं मंदिर आहे म्हणतं हे, तर ते बघायला आता आम्ही आलो आणि हे मंदिर बघून झालं की आम्ही रिटर्न जाणार आहे. हाय ग.
आत्ताच ऐकलेलं आहे की प्री वेडिंग करायला इथं परवानगी देणार. मी फोटोग्राफर असल्यामुळं आनंदाची गोष्ट आहे, पण भरपूर चार्जेस घेणार आहे त्यासाठी. अय्या, जे स्कल्पचर आहे ना इथलं लयच भारी. पांढरा
पण हे मात्र हेमाडपंथी आहे, कारण त्याच्यामध्ये प्रवेशद्वार, सभागृह आणि गर्भद्वार असे तीन भाग असतात.
बघा आहे ना. हां ओके. हेमट पण ते ओळखायचं ते हे आहे का
हा, हे पण हा गोराराम आहे, काळाराम नाही.
नाही, बरं राम आहे.
गोरीराम.
काका? हे बघा ना, हे डिझाईन बघा ना.
हा, पण या डिझाईनमध्ये सगळ्या महाभारतातल्या रामायणातल्या गोष्टी, काही वेदातल्या गोष्टी.
काका एक फोटो काढतो तुमचा. काकी इकडे इकडे इकडे. तर आम्ही आता परत निघालो मित्रांनो. खरं तर खूप उशीर झालेला आहे, आम्ही आलोच उशिरा, 4:15ला लोणारमध्ये आलो होतो. इथं हे मोठे वाणी दादा खूप मोठ्या प्रमाणात आहे ते बघा, अजूनही त्याचे पाय हलत आहे बघा, खूप मोठ्या प्रमाणात.
मग तिला मोठं करतो, त्याला उचलतं
नाही नाही, they are meeting, they are meeting, don't disturb them.
दोघं आहे का एकच?
हां. तर मित्रांनो, हे राम मंदिराकडे जाणारा रस्ता आहे जिथून आम्ही आत्ता आलो आहे. हा रस्ता जिथून आपण येतो इथे, आणि हा रस्ता लोणार सरोवरच्या आजूबाजूने जेवढे पण मंदिर आहे तिथं जाण्याचा रस्ता आहे. पण या रस्त्याला आम्ही जाऊन परत आलो होतो, कारण खूप चिखल होता आणि बिबट्याचा दोन वेळेस आवाज पण आला होता. बापरे, केवढं झाड आहे बाप. तिकडं वरती वारणारं पण बसलेले, किती मोठे, बापरे बाप. तर मित्रांनो, हे इथून आता आपण परत आलेलो आहे आणि हे पहिलं मंदिर आहे जे आपल्याला 2 नंबरचा गेट क्रॉस केल्यानंतर दिसतं. आणि हे असे पशुपक्षी पक्षी इथं दाखवलेले सगळे, ते इथं दाखवलेले.
तू नहीं तो एक तेरा इंतजार है कि तेरा इंतजार है कि तेरा इंतजार है.
गुल नहीं खिले के तेरा इंतजार है,
To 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 to.
थक गए इंतजार करते करते.
मैं तो
दिल तडप तडप के कह रहा है आ भी जा.
चला, आपण एक पुढं जायचं.
बस चालायचं तिथून तो वाचून.
झालं.
तिला जेवढा मी धोका दिला आहे ना
चैनच पडली असं.
हा,
तेवढं कोणीच कोणा इतकं म्हणजे त्या बाबा आमचं
आता तुम्ही एवढ्या कमी वयात पटवलं होतं तर काही प्रॉब्लेम म्हणजे काही स्कोपच नाही ठेवला.
नाही, मला पटवलं की
अहो मी बाहेर गावी आहे, तिथे गर्दी आहे. त्याला मागेच फोन केला होता, तो म्हणे 5-6 गाड्या लागेल.
अच्छा, बॅलन्स करा ना काकी, मागे बसा. हळूहळू हळू, जास्त जोरात नको काका.
अजून खूप पायऱ्या बरोबर चढून जायचं आहे मित्रांनो. आणि हे ते पहिलं मंदिर आहे जे आपण आधी पाहिलं होतं. वेळेअभावी, वातावरणाअभावी नाही जाता आलं आपल्याला. हेलाच खरं तर 5 वाजेपर्यंतच वेळ असते. आता या अभयारण्यामध्ये आम्ही 5 आणि अजून 2 लोक गेले, त्यांच्याशिवाय इथं कोणीही नाही दुसरं.
हे इकडं बघ रे, बघ
लांडो.
कुठे?
हे इथे इकडे ना, हे समोर माझ्या बोटांसमोर छोट्या झाडाचं.
हां हां.
हा, मला दिसला नाही, मी फक्त हा म्हटलोय.
आपण झूम करून बघा ना, दिसेल.
अरे ये ना मग इकडे ये ना, हे बघ समोर इथे.
तुझा मान हलवता या चांगला.
मित्रांनो दिसणार नाही, पण त्या डोंगराच्या टेकडीवर मोर बसलेला आहे.
हा हे बघ.
लांडोर तो मोर आहे.
आणि
मोर मोर हा मोठा पंख आहे ना खूप.
हा, खाली केवढा पिसारा आहे.
एवढा अवघड ट्रॅक जिथं आमचाही घाम फुटलेला आहे. काका काकींनी तर सर केलेला आहे. थोडं राहिलं आता, 15-20 पायऱ्या राहिल्या. आणि ह्या मंदिराचा परिसर बघा, अतिशय विलोभनीय. मी मागच्या वेळेस तिथं त्या मंदिरात पण गेलो होतो. हे सगळे मंदिर पाहिले मागच्या वेळेस. सुनील भाऊ की जय हो. काय आलं काका? काकींना सॅल्यूट आहे. काकींनी म्हणजे खरं तर आम्हीच जाम झालेलो आहे, पण काकी एवढा अवघड चढाई. ह्या ज्या पायऱ्या आहे ना 25-30, ह्या एकदम 90 डिग्रीला आहे. हा काका, हे एकदम खडा आहे.
खडा खडा आहे. पण सकाळी किती 2-3 किलोमीटर आपण चालाय बंद.
हो हो हो, काल पण चाललोय भरपूर, बरोबर.
आज किती चाललो सकाळी आणि
सकाळी पण आणि काल पण चाललो ना काकी.
अख्ख्या महिन्याचा भराचा व्यायाम.
मित्रांनो, तर आता आम्ही लोणारमध्ये आहोत. आम्ही हटके वडापाव खाल्ला इथे, दाबेली पण खाल्ली. दार्जिलिंग अमृतुल्य चहाचं दुकान आहे. आणि हा नवोदय विद्यालयाची तयारी करतोय राजवीर जाधव या नवोदयाची तयारी करतोय.
राजवीर.
त्याला बेस्ट ऑफ लक म्हणूया आपण. Best of luck, do your best. मित्रांनो, तर आम्ही लोणारवरून दुसरबीड मार्गे परत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर आता चढतोय.
Slight left onto the ramp to Hindu Hridaya Samrat Balasaheb Thackeray Maharashtra Samriddhi Mahama.
महामा नाही ग, महामार्ग.
Continue for 1 kilometer.
पण नाही सापडत तिला.
तर आता मित्रांनो, हा समोर आहे समृद्धी महामार्ग आणि दुसरबीड नावाचा हा कट आहे आणि समोर दुसरबीडचा टोल नाका आहे, जिथं झिरोची एंट्री होईल आणि तिथून एक आम्ही समृद्धी महामार्गावर आमची एंट्री होऊन जाईल.
त्यांनी ते खड्ड्यात टाकले.
In 400 meters, join with Hindu Hruday.
नाही, निवांत बसले होते तुम्ही.
नाही, ते गाडी फास्टॅग असते की नाही चालले असते.
ते ॲटो हा, ते आम्ही लावत नाही काचेला मुद्दामून. झालं ना?
नाही, काचेला लावून ठेवा ना त्याला.
ते बोर होतं त्यामुळे.
एखाद्या वेळेस RTO बघितलं तर.
हाय, झालं ना? ओके, चला.
बाईंच्या कृपेने एकदम भारी झालं.
मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये चहा प्यायला थांबलेलो आहे आम्ही आणि इथं पुणेरी चहा मिळतोय. ते म्हणतात ना, पिकतं तिथं विकत नाही. तर छत्रपती संभाजीनगरला इथला लोकल चहाचा ब्रँड नाही आहे, तर इथं पुण्याचा चहाचा ब्रँड चालतोय. <laughs> तर म्हणजे ते कमाल आहे की बा इथं इथलंच विकलं गेलं पाहिजे. काय म्हणणं आहे तुझं?
अमृततुल्य पुणेरी.
अरे पण पण हो.
ही चहा आहे आमचा. पण ते रोडामध्ये आलं, त्याच्यामुळे बॅनर वगैरे सगळे फाडून टाकलं. असा विषय झाला.
अरे पण औरंगाबाद
हा, मला काय म्हणायचं तुला समजलं का? खुलताबाद चहा किंवा सिडको चहा किंवा छत्रपती संभाजीनगर चहा असं झालं पाहिजे होतं.
औरंगाबाद.
मित्रांनो, रात्रीचे 1:30 वाजले. सुनील भाऊंला आणि काका काकूंला काकींला सोडून आलेलो आहे आता. आता फक्त सूरज सर बाकी आहे, त्यांना आता त्यांच्या घरी सोडतो आणि हा ब्लॉगसुद्धा समाप्त करतो. कंटेंट आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही सूचना असेल त्या देखील कळवा, जेणेकरून मला त्याच्यामध्ये सुधारणा करता येईल. चलो, वंदे मातरम, गुड नाईट.